आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
सोनार दुकानामध्ये हातचलाखी करून दागिने चोरी करणारी महिलांची टोळी ही स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी ताब्यात घेतली आहे. एकोणपन्नास हजार आठशे पंच्याहत्तर रुपये किमतीचे दागिने यामध्ये हस्तगत करण्यात आलेत. फिर्यादी हरिओम बापू मैड हे त्यांच्या साई ज्वेलर्स दुकानामध्ये असताना दोन अनोळखी महिलांनी दागिने खरेदी करण्याच्या उद्देशाने या ठिकाणी येऊन दागिने पाहत असताना हातचलाखीनं फिर्यादीच्या दुकानामधील अडतीस हजार पंच्याण्णव रुपये किमतीचे विविध वर्णनाचे दागिने चोरून नेले आहेत. सदर घटनेबाबत कर्जत पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला. दीपावली सणाच्या वेळी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये गर्दीचा फायदा घेऊन प्रवाशांचे दागिने चोरीच्या घटनांमध्ये तसेच सराफ व्यावसायिकांच्या दुकानांमध्ये चोरीच्या घटना घडलेल्या असल्यानं किरणकुमार कबाडी स्थानिक गुन्हे शाखा यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार हृदय घोडके, भीमराज खरसे, श्यामसुंदर जाधव, योगेश कर्डिले, महादेव भांड, महिला पोलीस अंमलदार चिमा काळे यांचं पथक तयार करून सदर पथकास गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सूचना आणि मार्गदर्शन करून त्यांना रवाना केलं होतं. अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी सदर पथक हे जामखेड परिसरामध्ये गर्दीचा फायदा घेऊन चोरी करणारे तसेच सराफ व्यावसायिकांच्या दुकानांमध्ये दागिन्यांची चोरी करणाऱ्या महिला आरोपींची माहिती काढत असताना पथकास बीड जिल्ह्यामधनं काही महिला जामखेड परिसरामध्ये येऊन सराफ व्यावसायिकांचे लक्ष विचलित करून दागिने चोरी करत आहेत आणि त्यामधील दोन महिला या पुन्हा चोरी करण्यासाठी जामखेड बस स्टँड परिसरामध्ये आलेल्या आहेत अशी माहिती मिळाली. पथकानं तात्काळ जामखेड बस स्टँड परिसरामध्ये जाऊन खात्री करत संशयित दोन महिला या ठिकाणी त्यांना दिसल्या आणि आणि या महिलांना महिला पोलीस अंमलदार यांच्या मार्फत ताब्यात घेण्यात आलं. त्यांना त्यांची नावं विचारली असता त्यांनी त्यांची नावं शांताबाई राधाकिसन जाधव आणि नीलावती लक्ष्मण केंगार अशी सांगितली आहेत. सदर महिलांच्या ताब्यामधनं एकोणपन्नास हजार आठशे पंच्याहत्तर रुपये किमतीचे विविध वर्णनाचे चांदीचे दागिने हस्तगत करण्यात आले आणि वरील गुन्हा उघडकीस आणण्यात आलाय. ताब्यामधील महिला आरोपींना कर्जत पोलिसे गुन्ह्याच्या तपासासाठी कर्जत पोलीस स्टेशन या ठिकाणी घेऊन गेले आहेत. पुढील तपास कर्जत पोलीस करत आहेत. ही कारवाई सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. शाविश शेख, c 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.